आज आपण काँग्रेस पक्ष या पक्षाचा राजीनामा दिलाय, काय कारण?
मी गेले पस्तीस चाळीस वर्ष पक्षाचं काम करत आलो. त्याच्यामध्ये मी सत्तावीस वर्ष तालुका अध्यक्षपदाचं कामगिरी केलेली आहे. त्याच्या बारा वर्ष युथ काँग्रेस आणि पंधरा वर्ष ब्लॉक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे. परंतु हे काम करत असताना एक निष्ठेने मी काम केलेलं आहे. आज जे जे गोरगरिबांचे प्रश्न असतील, कुठलेही मिटिंग असेल, एक निष्ठा राहून मी काम केलं. परंतु वरिष्ठ पदाधिकारी किंवा हे बोलटे दलाल पक्षामध्ये आहेत, ते पक्षामध्ये आल्यापासून आम्ही थोडा अस्वस्थ झालो. आताच मागच्या वेळेला पाच वर्षापूर्वी इलेक्शन झालं तेव्हा माझ्या मिसेसने तिकीट मागितलं होतं. तिकीट मागितलं, तिकीट कबूल पण झालं. परत पा चार दिवसांनी तिकीट म्हणे भारती सपाटेला दिलेलं आहे. ते तिचं या वार्डामध्ये नाव सुद्धा नव्हतं. नाव आणून नाव टाकून हे केलं, त्याच्यामुळे त्याला पक्षाचा आदेश आम्ही पाळला. तीच पद्धत आता या वेळेला पण झाली. मनीष गणोरे आहेत, राजू वाडे आहेत आणि इतर लोक जे पक्षाचे आमचे आहेत दलाली करणारे, त्या दलालांनी मला नामुष्की आणली. त्याच्यामुळे मी अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे.
आपली पुढील वाटचाल काय असेल?
पुढील वाटचाल आता आज बघतो मी. आज एकनाथजी शिंदे साहेब येणार आहेत. मला काल रवी फाटक वगैरे, रवी फाटक साहेब, प्रकाश पाटील साहेब आणि सुनील पाटील, निलेशजी सांबरे साहेब हे सगळे लोक येऊन भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की बाबा तुम्ही आमच्या पक्षात या. मी अगोदरच राजीनामा देणार होतो, परंतु सर्व पक्ष धावत देतील, कारण मी एकमेव तालुक्यामध्ये निष्ठावंत कार्यकर्ता आहे. का कुठल्याही पक्षाची कधी दलाली नाही. कुठे आलेला आज तीस पस्तीस वर्ष पक्ष मी माझ्या स्वखर्चाने चालवलेला आहे. कुठलाही कार्यक्रम असताना या दलालांनी कधी एक रुपया दिलेला नाही. आणि काही लोक तर सिटीमध्ये गेले होते, काही इकडे तिकडे फिरून सुद्धा इकडे आलेत आज. एक पण आम्ही एक निष्ठा राहून पक्षाचं काम केलं होतं. तरी सुद्धा या मनीष गणोरेने आता आमची भारती सपाटे आहे तिच्या नावाचा एबी फॉर्म दिला. मी पण म्हणालो होतो की एबी फॉर्म, माझा भाऊ हा निलेश सांबरेचा मित्र आहे, क्लासमेट आहे. त्यांना वाटलं की हे मतं तिकडे जातील म्हणून असं त्याने केलं. पण त्यांनी पण राष्ट्रवादीमध्ये आता फॉर्म भरला. तेव्हा तिकीट मागितलं तेव्हा त्याला सांगितलं की बाबा माझ्या भावाला दोनशे एक मतं पडतील तर तुम्हाला पण तुमच्या वरच्या उमेदवाराला पण दोनशे एक मतं पडतील. आमचे सर्व घरचे काय माणसं सगळी तुमच्या प्रचाराला येतील. तरी सुद्धा या लोकांनी ऐकलं नाही. यांची वारंवार विनंती केली की बाबा आता हे तिकीट माझ्या भावाला द्या, नाही तर सीट पक्षाची तुम्ही गमावाल. तरी सुद्धा यांनी ऐकलं नाही. हा जिल्हा अध्यक्षाचं नाव सांगतो, परंतु प्रोटोकॉल प्रमाणे एबी फॉर्म जर मला आदेश दिला असता का बाबा हे हे पत्र दिला असता आणि ते एबी फॉर्म दिले असते तरी पण भावाला तिकीट दिल्याचं न दिल्याचं दुःख नाही, पण प्रोटोकॉल प्रमाणे एबी फॉर्म हे तालुका अध्यक्ष जिल्हा अध्यक्षाकडे द्यायला पाहिजे, जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्षाला देतो, परंतु यांनी तसं न करता डायरेक्ट सुरेशजी टावरे साहेबांचे निरीक्षक आहेत, पण त्यांना खोटं नाटक सांगून आधी ते तालुका अध्यक्षाला तर विचारायला पाहिजे निरीक्षकांनी. हा खासदार राहिलेला आहे, हा महापौर राहिलेला माणूस आहे, यांना थोडाफार कॉमन सेन्स पाहिजे ना. एक तर समाज आमचा मोठा आहे आणि तीनपाट दलालांचं ऐकण्याचं काम काय, ते ऐकलंच नसतं तर आज यांना तिकीट देऊन शेवटी भाऊ आज लढणारच आहे, नाही दिलं तर आता शेवटी प्रेस्टीज इश्यू झाला, घरामध्ये वाद चालू झाले, म्हणून मग या पदाचा मी राजीनामा दिलाय.
आपण अं, आज जो प्रवेश हा आपला आज निश्चितच आहे का?
जवळजवळ निश्चित आहे. हा फक्त ट्रेलर आहे, तीन तारखेनंतर पिक्चर अजून बाकी आहे, तीन तारखेनंतर सगळं दाखवून देऊ काय परिस्थिती होईल ते.